आणि आता बातमी आहे संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. संजय राऊत यांनी पुन्हा एकदा टीका केली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात. मोदी नाही तर औरंगजेब म्हणा असं संजय राऊत यांनी म्हटलंय. संजय राऊतांनी पंतप्रधान विरोधात गरळ ओकली आहे. संजय राऊत यांनी पुन्हा एकदा गरळ ओकलेली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी टीका, पंतप्रधान मोदी यांच्या विरोधात टीका केली आहे.
जिथे मोदी जन्माला आले त्याच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे, तेथे औरंगजेब जन्माला आला आणि म्हणून ही औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीतून या महाराष्ट्रावर चाल करून येते आहे आणि शिवसेनेच्या विरोधामध्ये, आमच्या स्वाभिमानाच्या विरोधामध्ये. मोदी आला नाही, औरंगजेब आला म्हणा, काढून टाकू.
औरंगजेबाची केली असं बोलताना.
संजय राऊत कोण आहे? तुम्ही संजय राऊत सारख्या माणसाबद्दल मला तुम्ही प्रतिक्रिया विचारता, माझी तर काय प्रतिमा ठेवू?